कॉलेजच्या सिलेबस शिकून भावा तुला जर वाटत असेल की यार I T job तर माझा फिक्सच आहे, माझं स्वप्न पूर्ण होणार आहे जॉबचं, मग तो I T job असो किंवा कुठलाही प्रोग्रामिंग रिलेटेड जॉब असो मित्रा, कॉलेजच्या सिलेबसवर ते पॉसिबल नाही आहे. कॉलेजचा सिलेबस शिकून I T job नाही लागत रे भावा. मग सर आम्ही जे कॉलेज करतो ते काय वेस्ट आहे का? तर असं पण नाही आहे मित्रांनो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की एक्झॅक्टली कॉलेजचा सिलेबस किती मॅटर करतो I T जॉबसाठी. आणि पहिली गोष्ट तुम्हाला हे कळलं असेल की थंबनेलवरून, अरे उपयोगच नाही. शंभर टक्के असं नाही आहे. काही प्रमाणात नक्कीच कॉलेजचा सिलेबस हेल्प करतो आपल्याला I T जॉबमध्ये. काही प्रमाणात म्हणले बरं का, म्हणजे ट्वेंटी एटीचा क्रायटेरिया लावू शकतो तो. ट्वेंटी टक्के फक्त उपयोगाला येणार आहे, ऐंशी टक्के काहीच फायदा नाही. मग काय उपयोगाला येणार आहे, काय उपयोगाला येणार नाही, जेणेकरून कॉलेजची पोरं या व्हिडिओला पूर्ण बघा, तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील आणि फ्युचर सेट होऊन जाईल. ओके, लय चिल राहू नका, कॉम्पिटिशन खूप वाढत चालू आहे. चिलमध्ये चालू आहे तुमचं आपलं, अरे बघता येईल त्यात काय एवढे, थर्ड इयरला तर आहे आता सध्या मी, किंवा सेकंड इयरला तर आहे, असं नाही आहे. Your preparation is like should start from here. इथून स्टार्ट करा मित्रांनो, पुढं लय तुम्हाला म्हणजे आपण धक्के खावे लागणार नाही. येतं लक्षात सगळ्यांना? ओके, नाव कितपत मॅटर करतो कॉलेजचा सिलेबस? मग कॉलेजमध्ये जे टॉपिक्स आपल्याला असतात, प्रोग्रामिंग रिलेटेड टॉपिक्स खूप महत्त्वाचे आहेत. आणखीन मी परत रिपीट करेन, प्रोग्रामिंग रिलेटेड जेवढे टॉपिक आहेत मित्रांनो त्याच्यावर फोकस करा. बाकी जो थेरॉटिकल पार्ट आहे ना, डेफिनेशन लिहा, लॉंग फॉर्म पार्ट करा, हे करा ते करा, काही फायद्याचं नाही. किंवा ते आपण म्हणतो ना थेरी, थेरी ती फक्त तुमच्या एक्झामपुरती महत्त्वाची आहे. तुमचा सब्जेक्ट बॅक पडला नाही पाहिजे याच्यासाठी महत्त्वाचे आहे. मग त्याच्यावर जास्त फोकस द्यायचा का? नाही, फक्त एक्झामपुरती. तुम्हाला एक गोष्ट सांगू, सत्तर लाखाचं पॅकेज घेतलं भावना, सत्तर लाखाचं, ते पण कॉलेजचे सगळी सेमिस्टर कॉपी करून पास झालाय तो. मग विचार करा, कॉपी करून त्यानं पास केला ना, अभ्यास ना, येतच नव्हता कॉलेजला. मग असं कसं तो रेफरन्सवर लागलाय, कोणाच्या ओळखीनं लागलाय? नाही, नॉलेज, कॉलेज नंतर त्यानं घेतलेलं नॉलेज येतं लक्षात. त्यामुळे नॉलेज is very important मित्रांनो. College Syllabus परत सांगेल मी, प्रोग्रामिंग टॉपिक्स त्यातले महत्त्वाचे आहेत. मग तुम्हाला सी असेल, सी प्लस प्लस, पायथन काही असू द्या, जावा असू द्या, त्याच्यावर फोकस करा. दुसरी गोष्ट, तुम्हाला डी एस एचा टॉपिक अस असणार आहे कॉलेजला, right? D S A subject असतो, त्यातलं पण महत्त्वाचं बरं का, ॲरे असेल, स्टॅक असेल, लिंक्ड लिस्ट असेल, या गोष्टी इम्पॉर्टंट असतील तुम्हाला in future D S A related question face करण्यासाठी. तो बेस आहे एक.
तिथून तुम्ही डी एस एचं प्रिपरेशन करा. असं काय पोरांकडून ऐकलं मी, सर डी एस ए जे शिकवतात ना त्यांनाच उमगत नाही काय शिकवतात. आम्ही यूट्यूबवरून करतोय म्हणले डी एस ए, आम्ही यूट्यूबवरून करतोय सी, आम्ही यूट्यूबवरून करतोय जावा. कारण परिस्थिती खूप हालाकीची आहे काही कॉलेजची, जिथं शिकवणारा स्टाफच आउटडेटेड आहे. सॅड रिलेटिव्ह वाईट रिले रियालिटी आहे. काय बोलणार आणि कोण बोलणार आणि कधी बोलणार काय, म्हणजे प्रश्न पडतो कधी कधी. आउटडेटेड स्टाफ आहे, they also don't know about like updated technologies, माहीत नाही त्यांना, शिकवत आहेत, भरडली जात आहेत पोरं. म्हणून सगळी पोरं यूट्यूबसारख्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी शिकतात. आता तुम्ही हे नॉलेज जे घेता यूट्यूबवरूनच घेता. सो यार thank you, thankful म्हणा यूट्यूबला की यार यूट्यूब लाईक गॉडसारखा तुमच्यासाठी हेल्प करतोय, बरोबर आहे. त्यामुळे डी एस ए असेल, प्रोग्रामिंग असेल, याच्यावरती भर द्या मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं असणार आहे तुम्हाला इन फ्युचर. जर कॉलेजमध्ये काही ॲक्टिव्हिटी होत नसेल तर ॲक्टिव्हिटी करायला सुरू करा. कसल्या ॲक्टिव्हिटी sir? Like grooming session, communication session, okay, किंवा कॉन्फिडन्स बूस्टअप कसा करायचा त्याचे सेशन्स, ओके, ठेवा आहे. ग्रुप डिस्कशनचे सेशन्स ठेवा. विनंती करा कॉलेजला की आम्ही कॉलेज झाल्यानंतर एक तास दीड तास या सेशनसाठी आम्हाला हेल्प करा. तुम्ही जर स्वतःहून पुढाकार घेतला तरच कॉलेज तुम्हाला म्हणजे म्हणेल की हां ठीक आहे. नाही तर तुम्हीच इंटरेस्टेड नसाल, तुम्हालाच टाइमपास करायची सवय आहे, इकडे लेक्चर चालू, तुम्ही कॅन्टीनमध्ये, याने काय नाही होणार, लक्षात येतं. त्यामुळं मेक शुअर that की तुम्ही स्वतःहून पुढाकार घ्या आणि या सगळ्या गोष्टी सुरू करा, कारण गरजेचं आहे बाबा. कम्युनिकेशन लय महत्त्वाचं आहे पुढं. कम्युनिकेशनमुळे हजारो पोरांचे जॉब्स गेलेत किंवा ते सिलेक्ट नाही झाले जॉबला कम्युनिकेशनमुळं. कॉन्फिडन्स नसतो, घाबरतात पोरं आन्सर द्यायला, राईट. त्यामुळे चालू करा हे ग्रुप डिस्कशन खूप महत्त्वाचं आहे, चालू करा हे. छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीज करायला शिका, ओके. मग कॉलेजमध्ये हे महत्त्वाचं आहे, डी एस ए आणि प्रोग्रामिंग रिलेटेड टॉपिक. बाकी जो थिअरॉटिकल पार्ट आहे ना, काही फायद्याचा नाही रे. त्याच त्याच कॉन्सेप्ट, त्याच त्याच लाईक थेरी, तेच तेच सूत्र, नाही उपयोगाचं ते. ते तुम्हाला फक्त सेमिस्टर एक्झामपुरतं मर्यादित असेल, पण इन फ्युचर त्याचा काहीही फायदा नाही, हे लक्षात घ्या, काही फायदा नाही. त्याच्यामुळं सेमिस्टर पुरतं करा. इन फ्युचरसाठी you need to start with some programming. कुठल्या तरी प्रोग्रामिंगपासून सुरुवात करा. सीपासून सुरू करा, C plus plus, then Java, Python, जे तुम्हाला सोपं वाटेल तिथून सुरू करा. डिसाईड करा काय काय करायचं आहे पुढं. चॅट जी पी टीचा यूज भयानक पद्धतीने करा करा. ए आय आहे मित्रांनो, काही विचारू शकता तुम्ही त्याला, काही.
लिंक्डइनवरती कनेक्शन बनवा, अकाउंट बनवा, नोकरीवरती अकाउंट बनवा, कनेक्शन्स खूप सारे बनवा, डेली पोस्ट करा लिंक्डइनवरती, जे की लाईक तुम्ही काही एक लाईनचा जरी कोड केला पोस्ट करा ना, काय प्रॉब्लेम आहे. लिंक्डइनवरती ॲक्टिव्ह राहा. जसं कॉलेज संप संपेल तुमचं थर्ड इयर, लगेच लिंक्डइनवरतून तुम्हाला रेफरन्स भेटू शकतो, गायडन्स भेटू शकतो, रस्ता भेटू शकतो, जॉब भेटू शकतो. त्यामुळे बनवा हे सगळं. हे कॉलेजची पोरं करत नाही आणि म्हणून मग कॉलेज झाल्यानंतर मग त्यांना जाग येते, अरे आता जॉबचं बघावं लागेल, आता कॉलेज संपलं. तर जर तुम्ही तिथूनच प्रिपरेशन केलं तर माझी विनंती आहे, जे व्हिडिओ हे बघतायत, मग काही पालक असतील, स्टुडंट असतील, शेअर करा तुमच्या मित्राला, मैत्रिणीला, जेणेकरून त्यांना कळेल what exactly I need to do, काय करावं लागेल मला. फोकस फक्त जे इन फ्युचरमध्ये यूज होणार आहे त्याच्यावरतीच करा. आता या रिलेटेड क्वेश्चन तुम्ही चॅट जीपीटीला सुद्धा विचारू शकता, गुगलला विचारू शकता, यूट्यूबवरती जाऊन जर सर्च केलं तर असे माझ्यासारखे हजारो व्हिडिओज भेटतील तुम्हाला. कॉलेज कितपत मॅटर करतं, मी तर म्हणेल भाई कॉलेजचे सब्जेक्ट एक दोन सोडले तर बाकी उपयोगाचे नाही आहेत I T इंडस्ट्रीमध्ये. जॉबसाठी तुम्हाला फायदाच नाही आहे त्याचा, कारण जॉबमध्ये जे स्किल लागणार आहेत ते मित्रांनो आपल्याला स्वतःहून शिकायचे आहेत, कोर्सेस करावे लागतात परत त्यासाठी. कोर्सेस करत असताना सुद्धा सांभाळून खूप फ्रॉड चालू आहे मार्केटमध्ये. फ्रेशर्सला फसवलं जातं आहे, त्यांना लाईक सांगितलं जातं की बाबा पन्नास हजार फीस आहे, पण त्यांना त्या लेवलचं नॉलेज प्रोव्हाइड केलं जात नाही आहे आणि प्रेशर पण भर भरकटला जातो आहे. ठीक आहे चला, बोलत नाही काही नाही, माहिती नसतं, माहिती करून घ्या. आपल्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ आहेत अवेअरनेसचे, ते बघा, ते शेअर करा, जेणेकरून कोणीही फसला नाही पाहिजे. कॉलेज झाल्यानंतर सुद्धा त्याला कोर्स करत असताना काय कर केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, कोणत्या गोष्टीवर फोकस दिला पाहिजे, सगळं मी सांगितलं. एकदा जाऊन चेक करा आपल्या या चॅनलवरती, Aadi and Java two point zero चॅनलवरती आणि Aadi and Java चॅनलवरती, तीन चॅनल आपले आहेत. त्यामुळे सगळीकडे जाऊन अवेअरनेस खूप महत्त्वाचा आहे आणि हा अवेअरनेस गावाकडच्या पोरांना काहीच नसतो. त्यामुळे माझी विनंती आहे जास्तीत जास्त जणांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, प्रत्येकाला कळेल एक्झॅक्टली काय केलं पाहिजे. त्यामुळं कॉलेजमध्ये मित्रांनो जे ट्वेंटी पर्सेंट आहे तेच महत्त्वाचं आहे. महत्त्वाचं आहे तुमचं स्वतःचा इंटरेस्ट, स्वतःचा पुढाकार, या गोष्टी चालू करा. ओके, कॉलेज इयरमधूनच चालू करायचं सगळं. मग मग तुम्ही first year, second year, third year कुठेही असा, जेणेकरून इन फ्युचर तुमचं सिक्युअर होईल. जय जिजाऊ, जय शिवराय.